प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी तिथी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पांची विशेष कृपा प्राप्ती होते. तसेच या दिवशी गणेशाची पूजा व्रताचा संकल्प करायला हवा, त्यामुळे आपल्या सुख आणि सौभाग्य प्राप्त होईल. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. जाणून घेऊयात नोव्हेंबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी कधी आहे. तिथी आणि शुभ मुहूर्ताविषयी थोडक्यात माहिती बघूयात. संकष्टी चतुर्थी तिथीचा शुभ मुहूर्त आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि तर दुसऱ्या दिवशी एकोणीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. अठरा नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यात येईल. या दिवशी सं संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते आणि चंद्रोदयाची वेळ आपण पुढे पाहणारच आहोत. थोडक्यात पूजाविधी पाहूयात व ब्रह्ममुहूर्त, विजय मुहूर्त, संध्याकाळची वेळ, अशुभ वेळ आणि राहुकाळ हे देखील बघणार आहोत. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. मुहूर्त पहाटे पाच ते पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत, विजय मुहूर्त दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दोन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत, संध्याकाळची वेळ संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांपासून ते पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत, अशुभ वेळ आणि राहुकाळ आठ वाजून सहा मिनिटे ते सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. संकष्टी चतुर्थीचा पूजाविधी कसा आहे थोडक्यात बघूयात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. पाटावर कपडा पसरवून श्री गणेशाची मूर्ती स्थापन करावी. यानंतर त्यांना फुले, सुगंधी द्रव्य, दिवा अर्पण करावा. आरती करावी. मंत्र आणि गणेश चालिसा किंवा गणपती स्तोत्राचे पठण करायला हवे. गणपतीला मोदक किंवा तिळाचे लाडू अर्पण करू शकता. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे शुभ ठरेल. उपासनेमध्ये या दिवशी गणाधिप संकष्टी चतुर्थीची कथा वाचावी. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करावा. पूर्ण भक्तिभावाने गणपतीची आरती करावी. उपवास कसा करावा हे देखील बघूयात. संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी केवळ सात्विक अन्न किंवा फळेच घ्यावीत आणि तामसिक अन्न टाळावे. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा अवश्य मानली जाते. चंद्राला अर्घ्य देऊन औक्षण करून नंतर व्रत पूर्ण होते. चंद्रोदयानंतर आपल्या सोयीनुसार अर्घ्य देऊन व्रत करावे आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी पूजा करावी. या दिवशी उपाय काय करायचे हे देखील बघूयात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे आणि मंत्राचे पठण केल्याने शुभ राहील. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षाचे देखील पठण करावे.
कुटुंबाच्या सुखासाठी आणि समृद्धीसाठी या दिवशी काय करावे हे आपण बघूयात. कशा प्रकारे गणेश पूजन केल्याने कुटुंबाला सुख लाभेल. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीची विधिपूर्वक पूजा केली जाते. हे व्रत नावाप्रमाणेच आहे, म्हणजे सर्व त्रास दूर करणारे मानले जाते. या दिवशी उपवास करून गणेशाची आराधना केल्याने सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते असे देखील मानले जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीचे दीर्घायुष्य, सौभाग्य मिळ मिळावे यासाठी संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात. त्याचबरोबर अविवाहित मुली देखील चांगला नवरा मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. संध्याकाळी गणपती बाप्पांची पूजा करतात. उपवास पद्धत: फक्त फळे आणि दूध घेऊ शकता. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. सूर्याला जल अर्पण करून श्री गणेशाचे दर्शन घ्यावे. श्री गणेशाच्या मूर्तीसमोर बसून दिवसभर उपवास करण्याचा संकल्प सोडावा. व्रतामध्ये दिवसभर फक्त फळे खावी, दूध घ्यावे, अन्न खाऊ नये. अशा प्रकारे व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात. गणेशाची पूजा सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस करावी. चंद्राला अर्घ्य अर्पण केल्यानंतर व्रत पूर्ण करावे. प्रथम गणेशाची पूजा करा आणि नंतर चंद्राची पूजा करा. पूजेसाठी पूर्व उत्तर दिशेला चौरंग किंवा पाट टाकावा. श्री गणेशाची मूर्ती स्थापन करावी. सकाळी स्थापन केलेली असेल तर त्याच मूर्तीसमोर आसन घेऊन बसावे आणि संध्याकाळी तुम्ही करत असाल पूजा तर चौरंगावर प्रथम लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचे कपडा ठेवावा. श्री गणेशाची मूर्तीवर पाणी, अक्षदा, दुर्वा, मोदक, पान, उदबत्ती इत्यादी अर्पण करावे. अक्षता फुले घेऊन गणपतीला तुमची इच्छा सांगावी आणि ओम गण गणपती नमा या मंत्राचा जप करून गणेशाला अर्पण करावे. श्री गणेशाला नमस्कार करावा, पूजा करावी. त्यानंतर दिवा लावून आरती करावी. यानंतर मध, चंदन मिसळून चंद्राला अर्घ्य द्यावे. पूजेनंतर लाडूचा प्रसाद अर्पण करावा किंवा मोदकाचा प्रसाद अर्पण करावा. कृपाप्राप्ती मिळवण्यासाठी केवळ एकच उपाय करायचा आहे, सर्वात महत्त्वाचा आहे, तो बघूयात. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा आणि ओम गण गणपती नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीत वृद्धी होईल. जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षदा यांचा तिलक करावे. व्हिडिओमध्ये मी नऊ उपाय सांगत आहे, त्यानंतर चंद्रोदयाची वेळ सांगणार आहे. तर नऊ उपायांपैकी कोणताही एक उपाय करून तुम्ही गणेशाची कृपाप्राप्ती मिळवू शकता. तर बघूयात कोणकोणते उपाय आहेत ते. पहिला आहे, जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपतीसमोर ठेवावा आणि ओम गणपती नमा या मंत्राचा जप करावा. विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. जीवनातील बल कायम ठेवू पाहत असाल, बहादूर म्हणून आपली ओळख व्हावी अशी इच्छा असेल तर गणपतीची विधिविधानाने पूजा करावी आणि गणपतीला लाल शेंदूर अर्पण करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान आणि बल प्राप्त होईल.
त्यानंतरचा आहे, व्यवसाय संबंधी समस्या दूर करायच्या असतील तर गणपतीच्या मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे आणि गणेश चालिसाचे पठण करावे. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतील. त्यानंतरचं आहे, ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्याशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे. मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यानंतर देवाला जास्वंदाचे फूल अर्पण करावे. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील. त्यानंतरचा आहे, जर आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकवून ठेवण्याची इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावा. असे केल्याने तुमच्या आयुष्यात नक्कीच गोडवा निर्माण होईल. देवासमोर तुपाचा दिवा लावावा, याने नात्यातील गोडवा टिकून राहील. कुटुंबातील आनंद, सुख समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गणगणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि सुख समृद्धीत वृद्धी होईल. जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षतांचा तिलक करावे. सोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळेस जप करावा. अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असतील तर चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा. मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी अर्पण करावे. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतील. विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वाच्या सात जोड्या तयार करून गणपती बाप्पांच्या मंदिरात अर्पण कराव्यात. असे केल्याने आणि कापुराने गणेशाची आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळते. बघूयात चंद्रोदयाची वेळ काय आहे. तर चंद्रोदयाची वेळ संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटे. यावेळेस चंद्रोदयाची वेळ लवकर आहे. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पाची यथासांग पूजा करून या उपायांपैकी एक उपाय केल्यास निश्चितच तुमच्या आयुष्यात फरक पडेल. शेवटी विघ्नहर्ता सर्व विघ्न दूर करून तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा नक्कीच पूर्ण करेल. तुम्ही हे उपाय करून तर बघा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.